ओम श्री गणेशाय नमः. ओम नारदवाच प्रणम्य शिरसा देवं गुरुतृनायकं भक्तवासं स्मरे नित्यमाया कामार्षदे. प्रथमं वक्रतुंड चेकदंतद्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचम षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रताष्टमं नवमं भालचन्द्रं दशमं विनायकम् एकादशं गणपति द्वादशं गजाननं द्वादशैतान्नामान् संध्यपट्टेन राडाच विघ्नं तत्सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी विद्यां धनधनं पुत्रार्थी पुत्रान् मोक्षार्थी गतिं जपे गणपति स्तोत्रं षड्भिर्मासया फलं लभेत्. सहस्रेण सिद्धिलग्नात् संशयाष्टमी ब्राह्मणे विश्वकृताय समर्पयेत्. तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशं नाम गणपति स्तोत्रं संपूर्णः. ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजमफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. या कुन्देन्दुषाधौलाया शुभ्रवस्त्रावृताया विडम्बनित्कराया श्वेतपद्मासना या ब्रह्माच शंकर प्रभृतिभिर्देव्या सदा वंदिता सा मां पातो सरस्वती भगवते न्यासे जाड्यापहा. ओम मुखं करोति वाचालं पंगुलंगयते गिरिमयत् कृपातमहं वंदे परमानंद माधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचरित्रातील हा नववा अध्याय आपणासमोर सादर करत आहे. ओम श्री गणेशाय नमः. ओम ऐकोन सिद्धाचे वचन नामधारक करी नमन विनवीत कर जोडून भक्तिभावे करोनिया. श्रीपाद कुरव पुरी असता पुढे वर्तली कैशी कथा विस्तारुने सांगाता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे कथा पूर्व देखा. तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. भक्तवत्सल नित्य श्रीपाद गंगेशी ती विधिपूर्वक स्नान करीती लोकव्यवहार संपादिती त्रयमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान त्याशी कायसे आचरण लोकानुग्रहा कारण स्नान करीत परेसा. वर्ततायसे के दिवसी श्रीपाद येती ती स्नानासी गंगा वाहत असे दश दिशी मध्यस्थी आपण. तया गंगा तटकात रजकासी वस्त्रे धुत नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीशी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रणाम करोनिया नमन कर्याती विनया मनोवाक्काय म्हणे. आवर्ततायशे के दिवशी आला रजक नमस्काराशी. श्रीपाद म्हणती तयाशी एकचित्ते परेसा. श्रीपाद म्हणती रजकाशी का नित्य कष्ट तोशी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीशी सुखे राज्य कर्याता. ऐकता गुरुचे वचन गाठी बांधी पल्लवी शकून विनवी तसे कर जोडून सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता सेवक झाला एक चित्ता. दुरोने करी दंडवता मठा गेलिया येण्याची परी. ऐसे भोत दिवसावरी रजक तो सेवा करी. अंगण झाडी प्रोक्षी वारी नित्य नेमेने विधी असता. एके दिवशी देखा वसंत कृतो वैशाखा आ क्रीडा करीत नदी तटाका आला राजा म्लेच्छ एक. स्त्रियासहित राजा आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत स्त्रिया आपण गंगेमधून येतसे. सर्व दळ येत दोन्ही थडी अमित असती हस्ती घोडी मिरविता रत्न कोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगेच्या प्रवाहात राजाला खेळत अनेक वाद्यनाद गर्जत कृष्णा वेणी थडीशी. रजक होता नमस्कारित शब्द झाला तो दुसरीत असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी बहुमानसी जन्मोनिया संसाराशी जरी न देखिजे सौख्याशी. पशु समान देहा पुला धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. आ कैसे याचे अर्जव फळले कवण्या देवा आराधिले कैसे श्री गुरु हस्ती भेटले मग पावला ऐशी दशा. ऐसे म्हणे चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत वळखिले वासना तयाची. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती जाणोने अंतरी त्याची स्थिती बोलावून या पुस्ती काय चिंतशी मनात. रजक म्हणे स्वामीशी देखिले दृष्टी रायाशी संतोष झाला मानशी केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधोनी देवाशी पावला तया पदाशी म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधु दातारा. ऐसे अविद्यास बंदेशी नाना वासना इंद्रियाशी चाड नाही या भोगाशी चरणा तुझे मज सौख्य.
श्रीपाद म्हणती रजकाशी, जन्मादारभ्य कष्टलाशी, वाचासे भोगावयाशी, राजभोग तमोवृत्ती. विनविंद्रिये सकळ, नातरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करती पुढे केवळ, जन्मांतरी परेशी, तुष्ट व्हावया इंद्रियासी, तुहा जावे म्लेच्छ वंशासी. आवडे झाले तुझे मानसी, राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन, विनवी रजक कर जोडून, आ कृपा सागरो तो गुरुराज. आ पूर्ण उपेक्षू नको म्हणतसे. अंतरातील तुझे चरण आय ध्यावे माते पुनर्दर्शन. तुझा अनुग्रह से कारण ज्ञान घ्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयाशी, आ वैदुरा नगरी जन्म घेशी, भेटी देऊ अंतकाळाशी. कारणाशी येणे आम्हा, भेटी होताची आम्हाशी ज्ञान. आ भेटी होताची आम्हाशी ज्ञान होईल तुझे मानसी. न करी चिंता भरवशी, आम्हा येणे घडेल. आणि कार्य कारणाशी अवतार घेऊ परेशी. वेश धरोनी संन्यासी, नाम नृसिंह सरस्वती. ऐशी तया संबोधुनी निरोप देती जाय म्हणूनी. रजक लागला तये चरणी नमस्कारित तये वेळी. आ देखोनी श्री गुरु कृपा मूर्ती, रजकाशी जवळी पाचारिती. इह भोगीशी पुढती राज्यभोग सांग मज. आ रजक विनवीत श्रीपादाशी, झालो आपण वृद्ध वयेशी. भोग भोगीन बाळा अभ्यासी, यौवन गोड राज्य भोग. ऐकोनी रजकाचे वचन, निरोप देती श्री गुरु आपण, त्वरित जाई रे म्हणून, जन्मांतरी भोगी भोगी म्हणती. निरोप देता तया वेळी, त्यजिला प्राण तत्काळी, जन्मता झाला म्लेच्छ कुळी, वैदुरा नगरी विख्यात. ऐशी राजियाची कथा, पुढे सांगेन विस्तारता, सिद्ध म्हणे नामधारका, आता चरित्र पुढते अवधारी. ऐसे झाले या अवसरी, श्रीपादराय कुरवपुरी, असता महिमा परंपारी, प्रख्यात असे परेसा. महिमा सकळ सांगता, विस्तार होईल बहुकथा, पुढील अवतारासे ख्याता, सांगेन ऐक नामधारका. महत्व वर्णावया श्री गुरुचे, शक्ती कैची या वाचे, नवल हे अमृत दृष्टीचे, स्थान महिमा ऐसा. श्री गुरु राहती जे स्थानी, अपार महिमा त्या भवनी, विचित्र जयाची करणी, दृष्टांते तुझ सांगेन.
स्थान महिमा प्रकार सांगेन एक एकाग्र प्रख्यात असे कुरवपुरा मनकामना पूर्ती तेथे. ऐसे कित्येक दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी कारणासे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होते तिथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परेशी श्री गुरु बैसले निजानंदेशी अदृश्य झाले गंगेत. लौकिकी दिसतो अदृश्य जाण कुरवपुरी असती आपण श्रीपादराव निर्धार जाण त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होणे तया स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी दृष्टांत सांगेन विस्तारोनी म्हणे सरस्वती गंगा धरून. जे जनास्ती भक्त केवळ त्याशी दिसती श्री गुरु निर्मळ कुरवपूर क्षेत्र पूर्वस्थळ असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधार काशी तेची कथा विस्तारेशी सांगतसे सकळी काशी गंगाधराचा आत्मज. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्याख्याने सिद्धनामधारक संवादे रचकवर प्रदानं नाम नवमोऽध्याय. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त. ओम सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त.